नमस्कार, S PRIME न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बिहारी संस्कृती पुण्याचं नाव खराब करू लागली आहे. सख्या चुलत बहिणीसोबतच अनैतिक संबंध ठेवल्याने चिडलेल्या सख्या भावानेच भावावर कोयत्याने सपासप वार करून त्याला जागीच संपवलाय. त्यामुळे पुणे तिथे काय उणे म्हणणाऱ्या सुसंस्कृत शहरामध्ये एक नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. विद्येचे माहेरघर असणाऱ्या पुण्यामध्ये औद्योगिकरणाचा विकास झपाट्याने झाला. त्यामुळे इथे जगायला येणाऱ्या लोकांची संख्या देखील झपाट्याने वाढली आहे. अशातच इथे वाढत्या लोकसंख्येबरोबर गुन्हेगारी देखील वाढली आहे. परंतु मागील काही वर्षात आपण पाहिले तर पुण्यातील गुन्हेगारीचा ट्रेंड अगदीच बदलला असून इथे जीवाची किंमत शून्य झाली आहे. त्यामुळे इथे पोलिसांचा वचक कमी झाला आहे का इथे खुनाची किंमत मोजली जाते असा प्रश्न पुणेकरांमध्ये विचारला जातोय. काल पुण्यातील चऱ्होली भागामध्ये एक नात्याला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. सचिन कुमार लखीधर राय, वय तेवीस, राहणार मूळगाव बंगरी बिहार, सध्या राहणार वाकड पुणे, याचे सख्खे आणि चुलत भावांचे परिवार पुण्यामध्ये जगायला आले होते. यामध्ये सचिनचे आपल्या सख्या चुलत बहिणीसोबतच अनैतिक संबंध होते. त्यासाठी त्याला घरातील सगळ्यांनी समजावून सांगितले, मात्र दोघेही ऐकत नव्हते. मात्र गुरुवारी सायंकाळी ही दोघेही सचिनचा भाऊ गौतमला दिसून आले. त्यामुळे त्याने या दोघांनाही घरी यायची वाट बघितली. सचिन घरी येताच गौतमने आधीच खुनाची तयारी करून ठेवली होती. त्याने अचानक सचिनवर कोयत्याने सपासप वार करत प्राणघातक हल्ला चढवला, ज्यामध्ये सचिनचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर गौतम आणि त्याचा एक साथीदार दोघेही घटनास्थळावरून पळून गेले. हे दोघेही पुणे सोडून बिहारमध्ये जाण्याच्या तयारीत होते. मात्र पुणे पोलिसांनी तांत्रिक पद्धतीने तपास करत त्यांना वाकडमधून पहाटे तीन वाजता ताब्यात घेतलंय.